नमस्कार, माझे नाव रुद्र प्रमोद पाटील. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर गोगवे. कथा आहे सन 1670मध्ये घडलेली. कथा आहे सन 1670मध्ये घडलेली. शूरवीर तानाजीनं शत्रूस पुरून उरलेली. शूरवीर तानाजीनं शत्रूस पुरून उरलेली. माझ्या कथेचं नाव आहे गड आला पण सिंह गेला. शिवरायांनी जयसिंगा दिलेले 23 किल्ले अजूनही मुघलांकडे होते. त्यातलाच एक किल्ला म्हणजे कोंढाणा. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाला, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हातात असणे बरे नाही, तो परत घे. किल्ला घे, गड घेण्यासाठी शिवरायांची तळमळ होती. शिवराय हा गड घेणे खूप अवघड होते. शिवराय विचार करू लागले. शिवराय विचार करू लागले, ही कामगिरी कोणाला द्यायची, कारण हे फार कठीण होते. एवढ्यात तानाजी मालुसरे शेलार मामांना घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी आले. आमंत्रण देऊन झाले. शिवराय शेलार मामांना म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही काही येऊ शकणार नाही, आम्ही कोंढाण्याच्या स्वारीवर निघालो आहोत. हे शब्द ऐकायच तानाजी मालुसरे म्हणाले, शिवराय, हा तानाजी जिवंत असताना आपण जीवाच्या कामगिरीवर जाणार, ते काही नाही. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचे. तानाजी अंगाने धिप्पाड, ताकदीने भारी व बुद्धीने चालाक होता. तो शिवरायांच्या कामात कधीच दिरंगाई करत नव्हता. त्याची शिवरायांवर भक्ती होती. घरात रायबाच्या लग्नाची तयारी चालू होती, तरीही तानाजी मालुसरे गडाच्या कामगिरीवर गेले. तरीही तानाजी मालुसरे गडाच्या कामगिरीवर गेले होते. जयसिंगाने गडावर नेमलेला किल्लेदार तो म्हणजे उदयभान. हा मोठा कडक होता. त्याने गडावर पहारा बसवला होता. त्याने गडावर पहारा बसवला होता. तानाजी मालुसरेंनी गडाचे निरीक्षण केले. पश्चिमेला उंच कडा होता व गडाला दोन दरवाजे होते. ते तानाजी मालुसरेंनी आपल्या भाऊ सूर्याजीला सांगितले, तू 500 गडी घेऊन कल्याण दरवाजाकडे जा, मी 300 गडी घेऊन कडा चढून येतो. दोघेही निघाले. रात्रीची वेळ होती. काळाकुट्ट अंधार पडला होता. तानाजी मालुसरे कड्याच्या पायथ्याशी उभा होते. आपले सैन्य, आपले मावळे कपारीस धरत, फटीत बोटे घालत वर चढू लागले. यशवंत नावाच्या मुलग्याने हा कडा प्रथम चढला व वर जाताच झाडाला दोर बांधला. दोर बांधल्यावर सर्व मावळ्यांना वरती घेतले. सर्व मावळ्यांना वरती घेतले. इकडे सूर्याजी कल्याण दरवाजापाशी पोहोचला होता. ही बातमी उदयभानाला कळाल्यावर उदयभानांना कळाली. नगारा वाजला. उदयभानाच्या सैन्यांनी आपल्या मावळ्यांवर चाल खेळली. एवढ्यात तानाजी मालुसरे आत घुसले, गडाच्या आत घुसले व कल्याण दरवाजा उघडला.
सूर्याजी आत आले. सूर्याजी आत आले व तानाजी मालुसरे सिंहासारखे लढत होते. एवढ्यात उदयभानाने तानाजी मालुसरेंवर झेप घेतली व दोघेही शूरवीर लढू लागले. आपले मावळेही लढू लागले. उदयभानाच्या वारांनी ढाल तानाजी मालुसरेंची ढाल तुटली. ढाल तुटल्या तानाजी मालुसरेंनी आपल्या कमरेचा शेला घेतला व आपल्या हाताला गुंडाळला, वार झेलले. शेवटी दोघा एका उदयभानाच्या वाराने, तानाजी मालुसरेंच्या वाराने दोघेही जखमी झाले. शूरवीर, दोघेही शूरवीर, कोणीही मागे हटेना. दोघे एकामेकाच्या वाऱ्याने जखमी झाले व धारातीर्थी पडले. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडलेले पाहून आपले सैन्य, आपले मावळे पाठीमागे हटू लागले. सूर्याजी म्हणाले, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. आपला बाप मेला म्हणून काय भागुबाईसारखे पळता काय? एक तर कड्यावरनं उडी टाकून मारा, नाहीतर लढून मारा. आपले सैन्य परत आले व लढू लागले. एवढ्यात उदयभानाने तानाजी मालुसरेंच्या छातीवर लात ठेवली. ती लात 80 वर्षाच्या शेलार मामांना सहन झाली नाही आणि शेलार मामाने उंच झेप घेतली व उदयभानाचे दोन तुकडे केले. शेवटी मावळ्याने गड जिंकला. शेवटी मावळ्याने गड जिंकला व परंतु तानाजीसारखा शूरवीर गेला. ही बातमी शिवरायांना कळताच शिवरायांना खूप दुःख झाले. ते म्हणाले, गड ताब्यात आला पण सिंहासारखा शूरवीर तानाजी गेला. ते हळहळत म्हणाले, गड आला पण सिंह गेला. गड आला पण सिंह गेला हे शब्द उच्चारले महाराजांनी. गड आला पण सिंह गेला हे शब्द उच्चारले राजांनी. धन्य ते तानाजी मालुसरे ज्यांचे नाव इतिहासात कोरले गेले. धन्य ते तानाजी मालुसरे ज्यांचे नाव इतिहासात कोरले गेले. धन्यवाद.
छान.